प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात 3, 4, 9 साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर 9767911200. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. जत, जिल्हा सांगली येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जत शाखेच्या इमारतीचे नूतनीकरण 28 जुलैला उद्घाटन. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा जत या शाखेच्या इमारतीच्या नूतनीकरण करण्याच्या कामाचे उद्घाटन दिनांक 28 जुलै 2024 रोजी ठीक 1 वाजता संपन्न होणार असल्याची माहिती संचालक मनसूर खतीब यांनी दिली. या संदर्भात बोलताना ते तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने बैठक आयोजित केली होती. या बैठकीला संचालक मनसूर खतीब, युवक अध्यक्ष सचिन होर्तीकर, राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीदरम्यान या बँकेच्या नूतनीकरण उद्घाटनाचा सोहळा संदर्भात चर्चा करण्यात आली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा जत या नूतनीकरणाचे उद्घाटन माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विलासराव जगताप, जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत, श्रीमती जयश्रीताई पाटील, सुरेशराव शिंदे, शिवाजीराव वाघ, सरदार पाटील, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, तालुका विभागीय अधिकारी प्रभाकर कोळी, शाखाधिकारी तानाजी काशी, तालुक्यातील विविध भागातून येणारे सर्व पदाधिकारी, मान्यवर यांच्या उपस्थितीत हा नूतनीकरण उद्घाटन सोहळा पार पडणार असल्याची माहिती बँकेचे विद्यमान संचालक व जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मनसूर भाई खतीब यांनी दिली.
संचालक आहोत आणि कार्यक्रम आपला आहे हो. साहेबांच्या हस्ते ठेवला आहे, तर त्या ठिकाणी सर्वांनी राष्ट्रवादीचे निमंत्रण म्हणून आपण या ठिकाणी आहोत, तर सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावं ही सगळ्यांनी कळकळीची विनंती करतो. आपको जय हिंद. जास्तीत जास्त.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.